नमस्कार, Ashwini Homemaker या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर आज आपण एकदम परफेक्ट अशी टम्म फुगलेली ज्वारीची भाकरी पाहणार आहोत. सर्वात आधी आपण गॅसवरती तवा ठेवायचा आहे भाकरीचा गरम व्हायला. त्यानंतर एक कपडा घेतला आहे असा नॅपकिन, त्याच्यावरती थोडंसं पाणी घालायचं आणि एक ताट घ्यायचं. तुम्ही परातही घेऊ शकता. आता इथे मी ज्वारीचं पीठ घेते. इथं थोडंसं पीठ घ्यायचं आहे, खूप एकदम जास्तही नाही घ्यायचं. हे पीठ मी गाळून घेतलेलं आहे, पीठ गाळूनच घ्यायचं आहे. आता थोडं थोडं करून आपल्याला अशा पद्धतीने पाणी घालून घ्यायचं आहे. यामध्ये एकदम खूप जास्त पाणी नाही घालायचं, जेवढं लागेल तेवढंच पाणी घालायचं आहे. खाली जो कपडा ठेवला आहे आपण, त्यामुळे काय होतं की जे आपलं ताट किंवा परात आहे ते सरकत नाही, व्यवस्थित आपल्याला पीठ मळता येईल. म्हणून हे खाली एक मी कपडा ठेवला आहे नॅपकिन आणि थोडंसं पाणी घातलं आहे वरती, जेणेकरून आपलं ताट आजूबाजूला सरकणार नाही. जर तुमचं खूप दिवसाचं ज्वारीचं पीठ असेल तर तुम्ही गरम पाणी करून पीठ मळा, म्हणजे छान मळला जाईल. नाहीतर तुमचं फ्रेश असेल तर गरम पाणी करायची काही गरज नाही. छान असं थोडं थोडंसं पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला अशा पद्धतीने. खूप दिवसाचं ज्वारीचं पीठ असलं की भाकरी चिरते, त्यासाठी गरम पाणी करूनच पीठ मळायचं, त्यामुळे भाकरी आपली व्यवस्थित येते, चिरत नाही बिलकुल. बघा अशा पद्धतीचं पीठ मळून तयार आहे. एकदम क्लीन केलं आहे ताट, असं मळून घ्यायचं आहे, खूप घट्टही नाही खूप पातळही नाही, असं पीठ हवं आहे आपल्याला. आता एक मी याचा गोळा तयार करून घेते, जेवढी भाकरी बनवायची आपल्याला तेवढी. तुम्ही इथं बघू शकता मी पूर्ण ताट क्लीन करून घेतले, हातालाही पीठ बिलकुल लागलेलं नाही आहे. थोडंसं असं हातावरती आपल्याला भाकरी थापून घ्यायची, गोलाकार द्यायचा आहे. पीठ घालायचं आहे खाली थोडंसं, खूप जास्तही नाही घ्यायचं, असं थोडंसं घ्यायचं. हाताला पीठ लावायचं दोन्ही आधी आणि अशा पद्धतीने एका हाताने भाकरी थापायची, एका हाताने भाकरीच्या बाजूने आपल्याला त्याला असं गोल करत राहायचं. थोडीशी भाकरी आपली चिटकत असेल हाताला तर परत एकदा पीठ घ्यायचं आणि लावायचं. जर भाकरी फिरत नसेल तर थोडंसं पाणी घ्यायचं, एखादा थेंब, आणि हाताला लावून परत भाकरी आपली थापून घ्यायची. बऱ्याचदा काय होतं, बरेच जण जास्त पीठ टाकतात खाली, त्यामुळं भाकरी आपली फिरत नाही. तर मग थोडंसं पाणी घ्यायचं हाताला आणि भाकरी थापून घ्यायची. अशा पद्धतीने मी नंतर दोन हाताने भाकरी थापून घेतली आहे. तवा छान गरम झालेला आहे, गॅस फुलच ठेवायचा. भाकरी तव्यावरती टाकल्यानंतर एक 10 ते 15 सेकंदांनी पाणी लावायचे आपल्याला. खूप जास्त पाणी नाही लावायचं, अशा पद्धतीने थोडंसं पाणी लावायचं. बघा तुम्ही सगळीकडे लावायचं फक्त, आणि एक 10 ते 15 सेकंदात लगेच उलटायची.
जर भाकरी उलटताना थोडीशी तव्याच्या बाहेर गेली तर हाताने ओढून घ्यायची तिला. अशा पद्धतीने भाकरी आपण भाजून घेणार आहोत. एक 1.5 ते 2 मिनिटांमध्ये भाकरी भाजल्या जाते छान खालची बाजू. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअर नक्की करा. बघा तुम्ही अशा पद्धतीने भाकरी आपण भाजून घेणार आहोत. ज्यावेळेस आपण भाकरी भाजतो त्यावेळेस खूप जास्त वेळा भाकरी पलटायची नाही, एकदाच पलटायची असते. छान अशी मागच्या बाजूनी भाकरी आपली भाजून झालेली आहे. आता आपण जी वरची बाजू आहे ती खाली तव्यावरती करून भाकरी नंतर एकदा आणखी भाजून घेणार आहोत एक अर्धा मिनटं. जर भाकरीची वाफ कुठून जात असेल, जिथून वाफ जाते तिथं उलटणं असं दाबून ठेवायचं, जेणेकरून वाफ आजूबाजूला जाणार नाही, म्हणजे आपली भाकरी टम्म फुगते अशा पद्धतीने. बघा एकदम परफेक्ट अशी आपली काटोकाट टम्म ज्वारीची भाकरी फुगलेली आहे. अशाच पद्धतीने मी सर्व भाकरी करून घेतलेल्या आहेत. या व्हिडिओमध्ये मी छोट्या छोट्या खूप साऱ्या टिप्स सांगितलेल्या आहेत. जर भाकरी थापताना जागची भाकरी गोल फिरत नसेल तर थोडंसं थेंबर पाणी हाताला लावून भाकरी थापायची, जेणेकरून भाकरी आपली पटकन फिरते. जर हाताला चिपकत असेल तर हाताला थोडंसं पीठ लावायचं आणि भाकरी छान थापून घ्यायची. या ठिकाणी एकदम मऊसूत एकदम लुसलुशीत अशी ज्वारीची भाकरी तयार झालेली आहेत. बघा तुम्ही. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.